येत्या सात तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेच्या उमेदवार आदरणीय महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्या इंदापूरमध्ये देशाचे माजी कृषी मंत्री, आमच्या सर्वांचे आराध्य दैवत आदरणीय पवारसाहेब यांची सभा मार्केट कमिटी या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी शिरूरचे खासदार आदरणीय कोल्हे साहेब, अहिल्याबाई होळकर यांचे वंशज भूषणराजे भूषणसिंहराजे होळकर आणि आप महाराष्ट्राचे युवा नेते आदरणीय रोहितदादा हे या का सभेसाठी उपस्थित राहून इंदापूर तालुक्यातील जनतेला मार्गदर्शन करणार आहेत. आपण पाहतोय बारामती लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक मोदी विरुद्ध पवारसाहेब अशी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अगर भारतीय जनता पार्टी विरुद्ध एन डी ए अशी ही निवडणूक देशामध्ये चाललेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार ह्या देशामध्ये आलं आणि जे युवक होते, युवकांची जी स्वप्न होती ह्या दहा वर्षामध्ये ती सर्व स्वप्न धुळीत मिळवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे. प्रत्येक वर्षी दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, पेट्रोल डिझेलचे दर कमी करू, सिलेंडरचे दर कमी करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अशा कितीतरी मोठ्या घोषणा भारतीय जनता पार्टीनं दोन हजार चौदा साली केल्या होत्या. पण ती त्यामधील एकही घोषणा भारतीय जनता पार्टी पुरी करू शकलेली नाही. त्याच्यामुळं आज तरुण असू द्या, वयोवृद्ध असू द्या, महिला असू द्या, शेतकरी असू द्या, ह्या सर्व समाजामध्ये स्तरामध्ये मोठा उद्रेक भारतीय जनता पार्टीच्या भारतीय पार्टीवर झालेला आहे आणि त्याचं रूपांतर उद्या सर्व मतामध्ये घडणार आहे. त्यामुळं आदरणीय ताई ह्या इंदापूर तालुक्यातून एक लाख मताची आघाडी घेतील असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे. आमच्याकडं एकही मोठा नेता नसला तरी सर्वसामान्य जनता आणि सर्व सर्व सामान्य कार्यकर्ते त्यांच्या जीवावर आम्ही ह्या इंदापूर तालुक्यातून मोठी आघाडी घेऊ. काल परवा इंदापूर तालुक्यामध्ये काही ठिकाणी सभा घेण्यात आली. त्या सभेला इंदापूर तालुक्याचे माजी आजी मंत्री आणि दुसरे दुसरे सदाभाऊ खोत म्हणून मंत्री होते असं आम्हाला कळालं. आणि विशेष म्हणजे देशाचे उपमुख्यमंत्री या इंदापूर तालुक्यामध्ये काल आणि परवा फिरत होतं. आपण सर्व पत्रकार मंडळी आहात, आपण पाहताय त्यांच्या सभेला किती प्रतिसाद इंदापूर तालुक्यातून मिळाला आहे. कारण इंदापूर तालुक्यातील जनता ही जी आज टोळी एकत्र झाली, ही संपूर्ण मलिदा घेणारी टोळी एकाच गाडीतून फिरायला सुरुवात केल्यानंतर इंदापूर तालुक्यातील जनतेला ते पटलेलं नाही. जे गेल्या महिन्यापूर्वी एकामेकाला शिव्या देत होते ते आज एकामेकाच्या गळ्यात गळ घालून काल सेल्फी काढत होते. तर ही इंदापूर तालुक्यातील जनतेला रुचलेलं नाही. आणि आजीदादा आणि आजी माजी मंत्री जर इंदापूर तालुक्यामध्ये फिरत असताना जी जनतेने त्यांना नाकारलंय असं बघता त्यांना भविष्यामध्ये तरडगाव सारख्या ठिकाणी सुद्धा एक जिथं तीनशे मतदान नाही त्या ठिकाणी सुद्धा सभा घेण्याची वेळ भविष्यामध्ये हे आजी माजी मंत्री असतील आणि देश राज्याचे आपले उपमुख्यमंत्री असतील त्यांनी त्या तरडगावमध्ये जरी सभा घेतली तरी काही लय वाव वाटणार नाही. कारण इंदापूर तालुक्यामध्ये ही ही जी आता मलिदा घेणारी टोळी आणि जी गेल्या महिन्यामध्ये एकामेकाला शिव्या देत होती ती प्रत्यक्ष पाहिल्यानंतर पाक एकामेकाचं काय पोलीस केसेसपर्यंत ज्या काय बा बातम्या आम्ही पाहिल्या होत्या, काय काय बोलली होती एकामेकाला आरोतुऱ्याची भाषा झाली होती, ती फक्त तुम्हाला सात तारखेपर्यंत दिसेल. सात तारखेनंतर हीच लोक परत एकामेकाला शिव्या द्यायला चालू करणार आहेत. आणि ही सर्वसामान्य जनतेला ह्या असल्या गोष्टी कधी पटत नाही. कारण स इंदापूर तालुक्यातील जनता ही स्वाभिमानी जनता आहे आणि स्वाभिमानी जनता कधी असल्या लबाडांना साथ देणार नाही. आणि आपण ताईचं काम गेल्या पंधरा वर्षात पाहिलं असेल, संस्थेमध्ये ताईंचं काम अतिशय चांगलं, त्यामुळं दहा वेळा त्यांना संसद, आठ वेळा संसद रत्न आणि दोन वेळा महासंसद रत्न, दहा वेळा असा पुरस्कार मिळाला आहे. आणि ताईचा स्वभाव आपण सर्व पाहता, समोर कोण उमेदवार आहे त्या उमेदवारांना मध्ये पत्रकारांनी विचारलं विजन काय, तर त्या पत्रकारा उमेदवारांनी हात जोडलं. म्हणजे ज्यांना व्हिजनच कळत नाही अशा उमेदवाराला इंदापूर तालुक्यातील जनता मतदान करणार नाही. आणि त्यामुळं ताईचा विजय हा निश्चित आहे. ताई तीन लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून ह्या बारामती लोकसभा मतदारसंघातून जाणार आहे. आणि इंदापूर तालुक्यातील जनता ताईंच्या पाठीमाग खंबीरपणे उभे असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता नाही. उद्याच्याला यांचं यांच्यापाशी एकच टार्गेट आहे, यांच्या जवळ जी सत्तर हजार कोटीचा मलिदा गोळा झालेला आहे तो मलिदाचा हा काही मंडळी आता ह्या दोन तीन दिवसामध्ये दुरुपयोग करतील. पण इंदापूर तालुक्यातील जनतेला मला आव्हान आहे की फार मोठा भ्रष्टाचार करणारी ही टोळी आहे, ह्यांनी जर पाच दिलं तर दहा मागून घ्या, पण ह्यांना मतदान करू नका, घड्याळाला कुठल्याही परिस्थितीत मतदान करू नका. हे आपल्याच खिशातलं काढून घेतलेले पैसे आणि तेच पैसे आपल्याला उद्याच्याला हे वाटण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर ह्या सत्तर हजार कोटीतलं निदान कमीत कमी इंदापूर करांच्या वाटणीला दहा एक हजार तरी कोटी यावं असं मला वाटतं. आणि इंदापूर तालुक्यातील जनतेने त्या सोडू नये. मी तर स्पष्ट सांगतो, एखादा मला ना आम्हाला पाच पाच हजाराचा आकडा काहीतरी कळाला आहे, पण लोकांना मला सांगणे पाच पाच हजार घेऊ नका, दहा दहा हजार मागा एका एका मताचं. आणि त्या पद्धतीनं इंदापूर तालुक्यातील जनता सुज्ञ असल्यामुळं सगळा प्रयोग करून इंदापूर तालुक्यातील जनता ही आदरणीय ताईच्या पाठीमागं उद्याच्या ज्यावेळेस चार तारखेला मतमोजणी होईल त्या त्या मतमोजणीतून इंदापूर तालुक्यातील कौल हा स्पष्ट होणार आहे. बस.